नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, सिंधुदुर्ग हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? बघा, सिंधुदुर्ग हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील सिंधुदुर्ग. बघा, हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? बघा, सोपा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा एकूण 6 या ठिकाणी प्रशासकीय विभाग आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान प्रशासकीय विभाग खालीलपैकी कोणता आहे? बघा, हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान प्रशासकीय विभाग खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. बघा, कोकण हा प्रशासकीय विभाग क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान या ठिकाणी प्रशासकीय विभाग आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, मुंबई महानगरपालिकेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, मुंबई महानगरपालिकेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, सन 1992. बघा, या वर्षी मुंबई महानगरपालिकेची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, ऑगस्ट क्रांती मैदान हँगिंग गार्डन खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहेत? ऑगस्ट क्रांती मैदान हँगिंग गार्डन खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 4 राहील, मुंबई. बघा, या ठिकाणी ऑगस्ट क्रांती मैदान हँगिंग गार्डन आहेत. प्रश्न क्रमांक सहावा पहा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 3 राहील, बोरवली या ठिकाणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, मध्य रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? मध्य रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, मुंबई. बघा, या ठिकाणी मध्य रेल्वेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती? बघा, सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, AU. पहा, सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक 9 पहा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले सर्वात जास्त पाऊस खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये पडतो?
बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा सर्वात जास्त हा पाऊस हा सिंधुदुर्ग बघा या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त हा पाऊस पडत असतो. प्रश्न क्रमांक 10वा पहा, अरबी समुद्रामध्ये खालीलपैकी कोणती बेटे आहेत? अरबी समुद्रामध्ये खालीलपैकी कोणती बेटे आहेत? बघा, परीक्षेमध्ये बघा मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील लक्षद्वीप. बघा ही बेटे अरबी या समुद्रामधली बेटे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे असेच बघा महत्त्वपूर्ण नवी मुंबई महानगरपालिका भरती असेच बघा आपल्याकडे 8000 प्रश्नाचं बघा एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये बघा आपण या ठिकाणी सर्व विषयाचे प्रश्न टाकले आहेत. तुम्हाला टेक्निकल प्रश्न असतील, नॉन टेक्निकल प्रश्न असतील, विद्यार्थी मित्रांनो बघा हे प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. जर कोणाला बघा आपल्याकडचं हे महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नाचं PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला बघा तुम्हाला टेक्निकल प्रश्न असतील, नॉन टेक्निकल, तुम्हाला या ठिकाणी सर्व महत्त्वाचे या ठिकाणी PDF व्हॉट्सअपला पाठवले जातील. त्यामधले हे सर्व प्रश्न पहा, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. याचा बघा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक 11वा पहा, सूर्यमालेमध्ये विचारले सर्वात मोठा ग्रह खालीलपैकी कोणता? बघा सूर्यमालेमध्ये सर्वात मोठा ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील गुरु. बघा हा ग्रह सूर्यमालेमधला सर्वात मोठा तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक 12वा पहा, खालीलपैकी कोणत्या ग्रहाला निळा ग्रह असे म्हणतात? खालीलपैकी कोणत्या ग्रहाला निळा ग्रह या ठिकाणी असे म्हटले जाते? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील पृथ्वी. बघा या ग्रहाला निळा ग्रह या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 13वा पहा, कोलाम ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील कोलाम ही आदिवासी जमात प्रामुख्याने यवतमाळ या जिल्ह्यामध्ये बघा प्रामुख्याने आढळणारी आदिवासी जमात आहे. प्रश्न क्रमांक 14वा पहा, मुंबई उपनगर या जिल्ह्याचं क्षेत्रफळ खालीलपैकी किती चौरस किमी आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील 446 बघा चौरस किलोमीटर या ठिकाणी मुंबई उपनगर या जिल्ह्याचे या ठिकाणी एकूण क्षेत्रफळ आहे. प्रश्न क्रमांक 15वा बघा, पालघर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील पालघर. बघा हा जिल्हा कोकण या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तापी नदीच्या खोऱ्यामध्ये विचारले अगदी उत्तरेकडे खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा तापी नदीच्या खोऱ्यामध्ये अगदी उत्तरेकडे खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा सर्वात उत्तरेकडचा जिल्हा म्हणजे पहा नंदुरबार हा जिल्हा महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात उत्तरेकडचा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नागझीर आहे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
बघा, नागझिरा हे अभयारण्य गोंदिया या जिल्ह्यामधले या ठिकाणी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जैतापूर हा अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील. जैतापूर हा अणुऊर्जा प्रकल्प रत्नागिरी या जिल्ह्यामधला तो अणुऊर्जा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, सोपा प्रश्न आहे, तर नाशिक या ठिकाणी पहा महाराष्ट्र आरोग्य विज्ञान या ठिकाणी विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वाधिक सिमेंटचे कारखाने खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक बघा सिमेंटचे कारखाने हे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये बघा सर्वाधिक सिमेंटचे कारखाने आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, झिरो माइल्स बघा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? झिरो माइल्स बघा हे खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. नागपूर या ठिकाणी पहा झिरो माइल्स हे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, महाराष्ट्र एक्सप्रेस बघा ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावणारी रेल्वे गाडी आहे? महाराष्ट्र एक्सप्रेस बघा ही रेल्वे गाडी कोल्हापूर ते बघा गोंदिया या दोन शहरादरम्यान महाराष्ट्र एक्सप्रेस ही रेल्वे गाडी या ठिकाणी धावत असते. प्रश्न क्रमांक सातवा पहा, सातपुडा पर्वतामधली प्रमुख नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा, हा प्रश्न मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. सातपुडा बघा या पर्वतामधली सर्वात प्रमुख नदी म्हणजेच या ठिकाणी तापी नदी. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा पहा, NH 3 हा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी कोणत्या दोन शहरांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग आहे? NH 3 बघा हा एक राष्ट्रीय महामार्ग आहे, तर तो खालीलपैकी कोणत्या दोन शहरांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग आहे? बघा, मुंबई ते आग्रा या ठिकाणी या दोन या ठिकाणी जोडणारा या ठिकाणी महामार्ग आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले आर्थिकदृष्ट्या सर्वात जास्त महत्त्वाची वने खालीलपैकी कोणती वने आहेत? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा आर्थिकदृष्ट्या सर्वात महत्त्वाची वने म्हणजे पानझडी ही वने महाराष्ट्र राज्यामध्ये आर्थिकदृष्ट्या बघा सर्वात महत्त्वाची वने आहेत. प्रश्न क्रमांक दहावा बघा, आगा खान पॅलेस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? आगा खान पॅलेस खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, पुणे या ठिकाणी आगा खान पॅलेस आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पालघर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, आताच आपल्याकडे या ठिकाणी प्रश्न झाला होता, तर पालघर बघा हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोराडी हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
बघा, कोराडी हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प पहा नागपूर या जिल्ह्यामधल्या ठिकाणी औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 1 जुलै सन 1998 अकोला या जिल्ह्यामधून खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा, 1 जुलै सन 1998 अकोला या जिल्ह्यामधून कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा, अकोला या जिल्ह्यामधून बघा वाशिम हा जिल्हा निर्माण करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक चौथा बघा, गाळणा हे डोंगर महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, गाळणा हे डोंगर धुळे या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, तापी आणि गोमाई या दोन नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा, तापी आणि गोमाई या दोन नद्यांचा बघा संगम प्रकाश या ठिकाणी हा संगम होत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घाटघर बघा हा एक जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे, तर तो खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? घाटघर बघा हा महाराष्ट्र राज्यामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प अहमदनगर या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, कैगा हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, हा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. कैगा हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, कर्नाटक बघा या राज्यामध्ये कैगा हा अणुविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, नागझिरा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, नागझिरा हे अभयारण्य गोंदिया या जिल्ह्यामधलं अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, सिंहगड एक्सप्रेस ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी धावते? सिंहगड एक्सप्रेस बघा ही रेल्वे गाडी. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, पुणे ते मुंबई या बघा यांच्या दरम्यान सिंहगड एक्सप्रेस ही रेल्वे गाडी धावत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे विद्यापीठ सोलापूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वैद्यकीय संशोधन संस्था जसलोक बघा ही संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील, मुंबई या ठिकाणी पहा जसलोक ही वैद्यकीय संशोधन संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नागरी लोकसंख्येचं प्रमाण खालीलपैकी किती टक्के आहे? अशा प्रकारचा बघा एक प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. नागरी लोकसंख्येचं प्रमाण खालीलपैकी किती टक्के आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, 45% या ठिकाणी नागरी लोकसंख्येचं प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक 13 बापा महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले, स्त्री पुरुष प्रमाण सर्वात कमी खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा, मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी या ठिकाणी स्त्री पुरुष प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक 14 बापा रंधा हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला या ठिकाणी धबधबा आहे?
बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. रंधा धबधबा हा अहमदनगर या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक 15 बाबा, भारतामधलं 29वे राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, भारतामधल्या 29व्या क्रमांकाचं राज्य म्हणजे बघा तेलंगणा हे राज्य भारतामध्ये 29व्या क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुजरात राज्याला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे? बघा, गुजरात बघा हे राज्य भारतामध्ये बघा सर्वाधिक समुद्र किनारा लाभलेलं राज्य आहे. तर गुजरात या राज्याला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे? बघा, 1600 किमी या ठिकाणी एवढा समुद्र किनारा हा गुजरात या राज्याला लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वेंबनाड हे सरोवर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधलं सरोवर आहे? बघा, वेंबनाड हे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे, तर ते केरळ या राज्यामधले या ठिकाणी प्रमुख सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुडानुकुलम हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? कुडानुकुलम बघा हा अणुविद्युत प्रकल्प तामिळनाडू या राज्यामधला अणुविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, घटप्रभा हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, कर्नाटक या राज्यामध्ये पहा घटप्रभा हे पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, कोळसा उत्पादनामध्ये विचारले भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. कोळसा उत्पादनामध्ये बघा भारतामध्ये झारखंड हे राज्य प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, हे सर्व प्रश्न बघा खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. बघा, आपल्याकडे महत्त्वपूर्ण प्रश्नांचं PDF आहे, त्यामध्ये बघा असेच महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नांचा समावेश आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमची कोणतीही पोस्ट असू द्या, आपल्याकडे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF available आहेत. जर कोणाला खरंच PDF लागत असतील तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे, तुम्हाला महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF हे पाठवले जातील. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भिलाई येथील लोहपोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, भिलाई येथील लोहपोलाद कारखाना हा छत्तीसगड बघा या राज्यामध्ये भिलाई येथील लोहपोलाद कारखाना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दक्षिण रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी काय विचारले, दक्षिण रेल्वेचं विचारले, दक्षिण मध्य रेल्वे नाही, दक्षिण रेल्वेचं बघा मुख्यालय हे चेन्नई या ठिकाणी दक्षिण रेल्वेचं मुख्यालय आहे. दक्षिण मध्य रेल्वेचं बघा मुख्यालय हे सिकंदराबाद या ठिकाणी आहे आणि दक्षिण रेल्वेचं मुख्यालय हे चेन्नई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण कोणत्या राज्यामध्ये सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण आहे? बघा, हरियाणा या राज्यामध्ये पहा सर्वात कमी या ठिकाणी स्त्री पुरुष प्रमाण आहे. बघा, याच राज्यामधून बघा बेटी बचाव बेटी पढाव बघा याच राज्यामधून या ठिकाणी सुरुवात ही झाली होती.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दिनकर, आदित्य, सविता. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. हे सर्व शब्द बघा खालीलपैकी कोणत्या एका शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? बघा दिनकर, आदित्य, बघा हे या ठिकाणी सर्व हे सूर्य या शब्दाचे बघा समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्वतःचेच बघा स्वतः लिहिलेले चरित्र त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा स्वतःचेच स्वतः बघा लिहिलेले चरित्र म्हणजे आत्मचरित्र. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुंबाल्या करणे अशा प्रकारचा बघा एक वाक्य प्रचार आहे. योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. सुंबाल्या करणे, बघा सुंबाल्या करणे म्हणजे पळून जाणे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा ताटाखालचे मांजर, बघा अशा प्रकारचा एक अलंकारिक शब्द आहे. योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पूर्णपणे अंकित असलेली व्यक्ती. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शेठ, दादर, डबा. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. हे शब्द बघा खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? शेठ, दादर, डबा. बघा हे गुजराती या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. राष्ट्रध्वज बघा या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? राष्ट्रध्वज बघा तत्पुरुष समास या प्रकारचा या ठिकाणी समास आहे. प्रश्न क्रमांक 30 बघा, आत्मारावरावजी देशपांडे बघा हे खालीलपैकी कोणत्या टोपण नावाने ओळखले जातात? आत्मारावरावजी देशपांडे बघा अनिल या टोपण नावाने ते ओळखले जातात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रंकाळा हा तलाव खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा रंकाळा हा तलाव खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा कोल्हापूर या ठिकाणी हा रंकाळा तलाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, फिरोजपूर, लुधियाना बघा ही शहरे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहेत? बघा फिरोजपूर बघा आणि लुधियाना बघा ही शहरे सतलज नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुष्ठरोग हा खालीलपैकी कोणत्या, बघा कुष्ठरोग बघा हा खालीलपैकी कशापासून होणारा रोग आहे? कुष्ठरोग बघा कुष्ठरोग बघा हा प्रामुख्याने जीवाणूपासून होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राजा या शब्दाचा समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचे आहेत. राजा या शब्दाचे समान अर्थी शब्द बघा नरेश आणि भूपाल हे शब्द राजा या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पायमल्ली करणे अशा प्रकारचा बघा एक वाक्यप्रचार आहे. योग्य अर्थ आपल्याला सांगायचे. पायमल्ली करणे बघा पायमल्ली करणे म्हणजे अवमान करणे, अपमान करणे. ऑप्शन क्रमांक 3 आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तंबाखू, पगार, बटाटा या ठिकाणी काही शब्द आहेत. हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा हे सर्व शब्द बघा पोर्तुगीज या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्रामगीता खालीलपैकी कोणी लिहिली? बघा ग्रामगीता खालीलपैकी कोणी लिहिलेली आहे? बघा संत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता ही लिहिलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या वाऱ्यापासून प्रामुख्याने पाऊस पडतो?
बघा, नैऋत्य मोसमी वारे या वाऱ्यापासून बघा भारतामध्ये प्रामुख्याने पाऊस हा पडत असतो. खालीलपैकी बघा कोणत्या ठिकाणी पर्वत नाही? सातपुडा, देवगिरी, नीलगिरी, सह्याद्री खालीलपैकी कोणता पर्वत नाही? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी देवगिरी या ठिकाणी पर्वत नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शरीरावर विचारले बघा, जखमेचा रक्तस्राव थांबवण्याचं काम खालीलपैकी कोणता घटक करत असतो? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा, जखमेचा रक्तस्राव थांबवण्याचं काम हे प्लेटलेट्स या ठिकाणी हे करत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी आपल्याला ऐहिक शब्द आहे, विरुद्ध आर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. ऐहिक बघा, ऐहिकचा बघा या ठिकाणी लौकिक या ठिकाणी योग्य विरुद्ध आर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कागद बनवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी वृक्षाचा प्रामुख्याने वापर करतात? कागद बनवण्यासाठी कोणत्या वृक्षाचा प्रामुख्याने वापर करतात? बघा, सागाचा या ठिकाणी प्रामुख्याने वापर हा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, पुणे या ठिकाणी बघा राष्ट्रीय रासायनिक या ठिकाणी प्रयोगशाळा आहे. प्रश्न क्रमांक, महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा खालीलपैकी कोणत्या वर्षी काढली होती? बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी बघा सन 1848 या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा ही काढली होती. प्रश्न क्रमांक पुढचा, भारतामध्ये विचारले सर्वाधिक लागवडीखालचं क्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका पिकाखाली येते? बघा, सर्वाधिक लागवडीखालचं बघा क्षेत्र हे भात या पिकाखाली प्रामुख्याने येत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, अमृतानुभव हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? अमृतानुभव तर संत ज्ञानेश्वर महाराजांनी अमृतानुभव हा त्यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णा काठ हा ग्रंथ खालीलपैकी कोणाचा ग्रंथ आहे? कृष्णा काठ हा ग्रंथ खालीलपैकी कोणाचा ग्रंथ आहे? तर यशवंतराव चव्हाणांचा या ठिकाणी ग्रंथ आहे. बघा, कार्बनचं सर्वात कठीण रूप खालीलपैकी कोणतं? बघा, कार्बनचं सर्वात कठीण रूप खालीलपैकी कोणतं असतो? बघा, हिरा हे कार्बनच्या ठिकाणी सर्वात कठीण रूप असते. प्रश्न क्रमांक पुढचा, सर्वात जास्त तापमान असणारा ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगाय. सर्वात जास्त तापमान असणारा ग्रह खालीलपैकी कोणता आहे ते. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका भरती आपल्याकडे महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण PDF, त्यामध्ये टेक्निकल प्रश्न असतील, नॉन टेक्निकल प्रश्न असतील आणि बघा तुमची जी कोणती या ठिकाणी पोस्ट असेल तुम्हाला त्याच या ठिकाणी पोस्टचे अतिसंभाव्य हे प्रश्न पाठवले जातील. विद्यार्थी मित्रांनो, जर कोणाला खरंच PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर हे सर्व IMP बघा PDF पाठवले जातील. याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.